अकोला जिल्हा हा महाराष्ट्राच्या पूर्व भागात आहे. हा जिल्हा विदर्भाच्या अमरावती या प्रशासकीय विभागात येतो. अकोला loksabha मतदारसंघात अकोला जिल्ह्यातील 5 आणि वाशिम जिल्ह्यातील 1 असे 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आले आहेत. पाहुयात अकोला loksabha मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोपालराव बाजीराव खेडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1957च्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गोपालराव बाजीराव खेडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1962च्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मोहम्मद मोहिबुल हक हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1967च्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे के. एम. असगर हुसेन हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1971च्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे के. एम. असगर हुसेन हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1972 साली झालेल्या पोटनिवडणुकीत भारतीय रिपब्लिकन पक्षाचे वसंत साठे हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1977च्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे वसंत साठे हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1980च्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मधुसूदन वैराळे हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1984च्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मधुसूदन वैराळे हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1989च्या नवव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे पांडुरंग पुंडलिक फुंडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1991च्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे पांडुरंग पुंडलिक फुंडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 1996च्या 11व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे पांडुरंग पुंडलिक फुंडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. 1998च्या 12व्या लोकसभा निवडणुकीत भारतीय रिपब्लिकन पक्षाचे प्रकाश यशवंत आंबेडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 1999च्या 13व्या लोकसभा निवडणुकीत भारिप बहुजन महासंघाचे प्रकाश यशवंत आंबेडकर हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2004च्या 14व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे अकोला loksabha मतदारसंघातून निवडून गेले होते. 2009च्या 15व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे अकोला loksabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. 2014च्या 16व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे अकोला loksabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते.
2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे अकोला लोकसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून गेले होते.